बालमित्र मैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत सुषमा आजी मुलमुले आज तुमच्यासाठी श्रीराम कथेचा सातवा भाग घेऊन आली आहे. सहाव्या भागात आपण काय ऐकलं हे तुम्हाला आठवत आहे ना? बरोबर, जनक महाराजांच्या दरबारातलं भलं मोठं अवजड असं शिवधनुष्य रामानं उचललं आणि त्यावर दोरी चढवत असताना त्याच्या हातून ते मोडलं. पण अशा रीतीने जनक महाराजांनी राजकन्या सीतेशी लग्न करण्यासाठी जी अट ठेवली होती ती रामानं पूर्ण केली आणि त्यामुळे मिथिलेमध्ये सगळ्यांना खूप आनंद झाला. आता राम आणि सीतेचं लग्न होणार हे पक्कं ठरलं. त्यामुळे जनक महाराजांनी अयोध्येला महाराज दशरथांना आणि तीनही मातांना म्हणजे माता कौसल्या, माता कैकेयी आणि माता सुमित्रेला या विवाहासाठी म्हणजे या लग्नासाठी मिथिलेला येण्याचं निमंत्रण पाठवलं. ही बातमी ऐकून दशरथ महाराजांना देखील खूप आनंद झाला आणि आपला सगळा राजपरिवार घेऊन ते या लग्नासाठी मिथिला नगरीला येऊन पोचले. महाराज जनकांना आणखीन एक मुलगी होती, म्हणजे सीतेला एक लहान बहीण होती बरं का. तिचं नाव होतं उर्मिला. ती देखील सीतेसारखीच खूप गुणी, खूप हुशार आणि सुंदर होती. जनक महाराजांना लक्ष्मण देखील खूप आवडला होता. त्यामुळे त्यांनी दशरथ महाराजांना विनंती केली की लक्ष्मणासाठी पत्नी म्हणून तुम्ही माझ्या उर्मिलेचा स्वीकार करा. आणि दशरथ महाराजांनी देखील आनंदाने या गोष्टीला होकार दिला. राजा जनकांना एक भाऊ होता, म्हणजे सीतेला काका होते, त्यांचं नाव होतं कुशध्वज. त्यांना देखील दोन अशा सुंदर आणि सद्गुणी मुली होत्या. त्यापैकी मांडवीचं लग्न भरताशी आणि श्रुतकीर्तीचं लग्न शत्रुघ्नाशी ठरवण्यात आलं. आणि मग एक दिवस एका शुभ मुहूर्तावर रामाचं सीतेशी, लक्ष्मणाचं उर्मिलेशी, भरताचं मांडवीशी आणि शत्रुघ्नाचं श्रुतकीर्तीशी अशी चार लग्न एकाच वेळी एकाच मांडवामध्ये मोठ्या थाटामाटात मिथिलेमध्ये पार पडली. आता ही लग्न आटोपल्यानंतर राजा दशरथ मोठ्या आनंदाने आपली चारही मुलं आणि चारही सुनांची वरात घेऊन आपल्या सगळ्या घरातल्या लोकांबरोबर अयोध्येला परत यायला निघाले. पण रस्त्यामध्ये त्यांच्यावर एक मोठं संकट आलं. <clears throat> काय झालं की रामाने शिवधनुष्य मोडलं. आपण जे महाराज जनकांना दिलं होतं ते शिवधनुष्य मोडलं हे भगवान परशुरामांना कळलं आणि त्याच्यामुळे त्यांना खूप संताप आला आणि रागारागात ते रामाच्या मार्गात येऊन उभे राहिले आणि म्हणाले की काय रे, तूच आहेस का तो शिवधनुष्य मोडणारा? पण तुझ्याकडे बघून तर तुझ्यात एवढी शक्ती असेल असं मला मुळीच वाटत नाही. मला तुझ्याशी लढाई करायची आहे, पण त्याआधी माझ्याजवळ हे भगवान विष्णूंचं धनुष्य आहे, ते घेऊन तू त्यावर मला बाण चढवून दाखव, तरच मी समजेन तू खरा शूर आहेस आणि मग मी तुझ्याशी लढाई करेन.
हे ऐकून दशरथ महाराज जरा घाबरले, पण श्रीराम पुढे झाले आणि परशुरामांना नमस्कार करून म्हणाले की हे परशुरामा, मी तुमचा खूप आदर करतो, पण तुम्ही तर आज माझ्या पराक्रमाला आणि माझ्या शूरतेला आव्हान दिलं आहे, त्याच्यावर शंका घेतली आहे, त्याच्यामुळे आता मी माझा पराक्रम तुम्हाला दाखवतोच. असं म्हणून रामानं परशुरामांकडलं शिवधनु विष्णूंचं धनुष्य आपल्या हाती घेतलं आणि सहज त्यावर बाण चढवला. हे बघून परशुराम खूप प्रसन्न झाले. त्यांची खात्री पटली की राम खरोखरच खूप शूर आहे आणि मग रामाला आशीर्वाद देऊन ते त्याच्या मार्गातून निघून गेले. मग ही सगळी वरात अयोध्येला येऊन पोचली. यांच्या स्वागतासाठी अयोध्यानगरी झेंडे, पताका, तोरणं आणि फुलांच्या माळा आणि दिवे लावून खूप छान सजवण्यात आली होती. रस्त्यांवर पाणी शिंपडून सुंदर सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. मंगल वाद्य वाजत होती, लोक गाणी गात होते. आणि मग सगळेजण राजवाड्यात येऊन पोचल्यावर सगळ्यांचं ओवाळून स्वागत करण्यात आलं आणि मग राजवाड्यात सगळीकडे खूप आनंदी आनंद पसरला. छोट्या मित्रांनो, याच्यानंतर काय झालं हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. हां, आता तुमच्या परीक्षांचे दिवस आहेत हो ना, तुमची वार्षिक परीक्षा सुरू असेल तेव्हा आता अभ्यास एके अभ्यास, खूप अभ्यास करा, खूप छान पेपर सोडवा आणि खूप छान पास व्हा. याच्यानंतर मज्जा करायला मग उन्हाळ्याची मोठी सुट्टी आहेच, हो की नाही? चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.